नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारीच्या दिवशी महाशिवरात्री आहे. अगदी काही दिवस बाकी आहेत महाशिवरात्री येण्यासाठी. तर आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच महाशिवरात्री येईपर्यंत जेवढे दिवस बाकी असतील तेवढ्या दिवसांमध्ये हा एक उपाय, हे एक काम करायचे आहे. हे काम म्हणजेच आपल्याला रोज आपल्या घरात जेही शिवलिंग आहे त्या शिवलिंगवर आपल्याला एक कापसाचे वस्त्र आपली इच्छा बोलून रोज ठेवायचे आहे. आता हे कसं ठेवायचं आणि का ठेवायचं आणि ते ठेवल्यानंतर काय करायचं याबद्दल थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाशिवरात्री महादेवाचा आणि महादेवाच्या भक्तांचा अत्यंत महत्त्वपूर्ण हा दिवस असतो. मित्रांनो, महाशिवरात्री येण्यासाठी अगदी चार पाच दिवस जरी राहिले असतील तरी तुम्ही हा उपाय, हे काम तुमच्या घरात करायचे आहे. हे काम करण्यासाठी तुम्हाला कापसाचे वस्त्र लागेल. हे कापसाचे वस्त्र पूजा सामग्रीच्या दुकानात सुद्धा मिळते किंवा घरी सुद्धा आपण करू शकतो. कापूस घ्यायचा, कापसाने त्याची एक छोटीशी वात बनवायची, लांब वात, आणि मध्ये दोन तीन जागेवर लाल कुंकुवाने त्याला पीळ द्यायचा. ते कापसाचे वस्त्र दोन जरी पीळ दिले म्हणजे दोन जरी गाठा आपण बनवल्यात तरी ते पुरे आहे. छोटंसं बनवायचं आपल्याला, लांब लचक मोठं नाही बनवायचं. आणि अगदी तुम्ही चार पाच बनवून ठेवा, म्हणजे आपल्याला रोज लागणार आहेत महाशिवरात्री येईपर्यंत. आता रोज काय करायचं, सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर देवघरासमोर बसायचं आणि ते कापसाचे वस्त्र आपल्या हातात घ्यायचं आणि महादेवाच्या शिवलिंगवर, पिंडावर जी आपल्या घरात आहे तिथे आपल्याला ते त्यांच्या शिवलिंगवर ठेवायचं आहे आणि बोलायचं ओम नमः शिवाय. आणि हात जोडून तुमची जीही इच्छा आहे, जेही तुम्हाला हवं आहे, ज्याही अडचणी आहेत, जेही दुःख आहे, जेही तुम्हाला प्रार्थना महादेवाला करायची आहे ती बोलून ते कापसाचे वस्त्र तिथे ठेवून द्यायचं. पुन्हा दुसऱ्या दिवशी सेम तसंच पद्धतीने तुम्हाला पुन्हा एक कापसाचे वस्त्र ठेवायचे आहे. आणि जेव्हा आपण देवपूजा करू, सकाळी देवांचे स्नान घालू, तेव्हा कापसाचे वस्त्र बाजूला करून तुम्ही ते करायचे आहे आणि पुन्हा ते कापसाचे वस्त्र शिवलिंगवर ठेवून द्यायचं. महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटचं कापसाचे वस्त्र तुम्ही ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते कापसाचे वस्त्र सगळे तिथून उचलायचे आणि जवळच्या महादेवाच्या मंदिरात महादेवाच्या शिवलिंगवर ते कापसाचे वस्त्र ठेवून तिथे अकरा वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायचं आणि जीही इच्छा आहे मनोभावाने श्रद्धेने बोलायची आहे, त्यासोबत तुमची जीही प्रार्थना आहे ती करायची आहे. अगदी काही दिवसात मित्रांनो तुमची इच्छा पूर्ण होईलच. कापसाचे वस्त्र घरात ठेवा, चार पाच ठेवले तरी चालतील, दोन तीन दिवस ठेवले तरी चालतील आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ते सगळे कापसाचे वस्त्र महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगवर तुम्हाला ठेवायचे आहे. करून बघा, नक्की इच्छा पूर्ण होईल.